सावळा विठ्ठल हा तर लोकदेव आणि त्याला भजणारा म्हणजे भगवंताची पूजा करणारा तो हा भागवत संप्रदाय. जातीपातींना अजिबात थारा न देणारा तो वारकरी तो कसा आहे ते निरूपणात सांगतायत हरिभक्तपरायण baba maharaj satarkar.
पांडुरंग हा लोकदेव आहे. लोकदेव असल्या कारणाने सर्व जाती जमाती त्याच्याकडे एकत्र झाल्या. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीत म्हणतात, कुळ जाती वर्ण आघवेच्या प्रमाण. आजचं कॉन्स्टिट्यूशन जे सांगतं ते ज्ञानेश्वर महाराजांनी सातशे वर्षापूर्वी सांगितलं. व्युत्पत्तीचा वाऊगा सोसू का व्हावा. अरे कुठे जन्माला आलास, किती शिकलास, काय करायचंय? कुळ जाती वर्ण आघवेच्या प्रमाण, जाती व्यक्ती पडे बिंदुले, जेव्हा भावे मज होती मिनले, जैसे लवण कवण घातले सागरा माझी. समुद्रामध्ये मीठ घातल्यानंतर समुद्राशी एकरूप होतं, तसे जे माझ्याशी एकरूप झाले तो कोणत्या जातीचा प्रश्न मिटला. लक्षात घ्या, हे जे पांडुरंगाच्या अवताराचं वैशिष्ट्य आहे, विशेषत्व आहे, हे ज्ञानोबाराया आदी संतांच्या मोठं लक्षात आलं. ज्ञानेश्वर महाराजांच्या घरामध्ये पूर्वीपासून पंढरीची वारी, म्हणून वडिलांचं नाव विठ्ठलपंत आणि आईचं नाव रुक्मिणी मातोश्री. तेव्हा पंढरीची वारी पूर्वंपार घरात चालत असल्या कारणाने योगमार्गाची परंपरा होतीच. निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण कुळ हे पावन कृष्ण नामे. पण शेवटी कृष्णनाम त्यांच्या कुळामध्ये आलं. आदिनाथापासून चालत आलेली परंपरा, योगाची परंपरा, पण कालांतराने त्याचं रूपांतर ज्ञानोबारायाच्या काळानंतर वारकरी संप्रदायामध्ये, भागवत संप्रदायामध्ये झालं. भागवत संप्रदाय म्हणजे भगवंती संप्रदाय, विशिष्ट कशात न अडकलेला संप्रदाय, नाही का? भगवंती धर्म. दिसणं हे हे डोळ्याचं रूप आहे, ऐकणं हा कानाचं रूप आहे. तसं आमचं असणं हे कोणत्या धर्मामुळे? जन्माला आल्यानंतर धर्म, पण जन्म ज्या धर्मातून झाला त्या धर्माचं नाव भागवत धर्म, नामेच भगवंती धर्म. म्हणून भागवतकार म्हणाले, भागवत धर्म करिता भक्ती, निर्मळ होय चित्तवृत्ती, जीवतोची ब्रह्म निश्चिंती, ऐशी शुद्ध स्फूर्ती ठसावी. अशा शुद्ध स्फूर्तीतून जन्माला आलेला भागवत संप्रदायाचा एक रूपच म्हणजेच वारकरी संप्रदाय.
आणि वारीविषयी आणखी व्हिडिओ आणि अपडेटेड फोटो तुम्ही आमच्या वेबसाईटवर देखील पाहू शकता. तसंच यूट्यूब आणि फेसबुकवर देखील तुम्ही आमच्या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. YouTube dot com slash I B N Lokmat dot T V आणि फेसबुक डॉट कॉम Bheti lagi jiva यावर देखील तुम्ही आमचा हा कार्यक्रम आणि त्याच्यातले अपडेटेड फोटोज बघू शकता.
आणि वारीचा हा सुंदर सुरेल प्रवास आम्ही दररोज तुमच्या समोर घेत घेऊन येत राहणार आहोत. पण आत्ता भेटी लागी जीवामध्ये इथेच थांबतोय. नमस्कार. पहा फक्त I B N Lokmat.